श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कथा पूर्ण ऐका. तर परान्न का खाऊ नये, परान्न खाल्ल्याने त्याचे आपल्या जीवनावर कशा प्रकारे परिणाम होतो, तर ते आजच्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर कथा अशी आहे की एक तांदूळाचा व्यापारी होता. तो रोज ट्रेनमधून तांदूळ आणायचा आणि तो विकायचा. ट्रेन मास्तर सोबत त्याची चांगली ओळख झाली होती, म्हणून तो ट्रेन मास्तर पण त्याला काही बोलायचा नाही. आणि त्या व्यापाऱ्याने भरपूर पैसा कमावला, कारण ते तांदूळ खूप स्वस्त किमतीचे होते आणि चोरीचे तांदूळ होते आणि तो व्यापारी चांगल्या भावामध्ये बासमती तांदूळ खूप पैशामध्ये तो असा विकत होता. मग एक दिवस त्याच्या लक्षात आलं की अरे, आपण तर एवढा पैसा कमावतो, एवढे चोरीचा पैसा आहे तो, दोन नंबरचा धंदा आहे तो, आपण जो पैसा कमावतो तर थोडंफार दान करायला पाहिजे, कारण दान केल्याने म्हणतात पाप थोडं कमी होते, असा तो विचार करते. आता तो एका साधूला जेवण करायला सांगतो. जेवण करायला सांगितल्यानंतर त्याच्यासाठी बरेच असे पक्वान्न बनवते आणि त्या पक्वान्नामध्ये जो तो तांदूळ विकतो त्या तांदूळाचीच तो खीर बनवतो. तो व्यापारी खीर बनवल्यानंतर, जेवण बनवल्यानंतर त्या साधू महाराजाला जेवायला बोलवतो. साधू महाराज जेव्हा त्याच्या घरी जेवायला येतात, जेवायला आल्यानंतर साधू महाराज जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर ते म्हणतात की आता मी माझ्या घरी जातो. तेव्हा सावकार त्याला म्हणते की तुम्ही कशाला घरी जातात, थोडा वेळ आराम करा, भरपूर ऊन आहे, ऊन उतरल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी जा संध्याकाळच्या वेळेस, असे ते त्याला म्हणतात. मग तो साधू महाराज म्हणतात ठीक आहे, मी थोडा वेळ आराम करतो, मग नंतर घरी जाईल. तर ज्या रूम मध्ये ते आराम करायला जातात, ज्या पलंगाच्या खाली, गादीच्या खाली भरपूर असे पैशाचे बंडल पडलेले असतात. आणि त्या साधू महाराज जेव्हा आराम करतात तेव्हा त्यांना त्या पैशाची चाहूल लागते आणि ते बघतात की अरे, एवढे सारे बंडल पडले आहेत पैशाचे, तर मी 2-3 बंडल घेतले तरीही म्हणजे त्या व्यापाऱ्याला काहीच माहित पडणार नाही की त्याचा पैसा चोरीला गेला म्हणून. असं ते त्यांच्या मनामध्ये विचार येते आणि ते 2-3 बंडल उचलतात आणि आपल्या पिशवीत टाकतात. संध्याकाळची वेळ होते, ऊन कमी होते, ते आपल्या घरी निघून जातात. निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा व्यापारी पैसे मोजण्यासाठी बसतो तेव्हा त्याच्यामध्ये 2-3 बंडल पैशाचे कमी असतात. तर तो नोकरांना बोलावते, त्यांना मारते, विचारते आणि विचारते की तुम्ही याच्यातले पैसे घेतलेत. पण ते नोकर म्हणत असतात की नाही, आम्ही याच्यातले पैसे कशाला घेणार, आम्ही तर पाहिले सुद्धा नाही. तर तो व्यापारी मनात विचार करते की साधू महाराज कशाला पैसे घेणार, त्यांना या पैशाची गरज काय, असे ते विचार करतात. तेवढ्यामध्ये ते साधू महाराज तिथे येतात. तर आल्यानंतर ते त्या व्यापाऱ्याला म्हणतात की तुझ्या नोकरांनी तुझे पैसे घेतले नाही, तुझे पैसे मी घेतलेत. तर ते त्याला विचारतात की तू जे तांदूळाची खीर बनवली होती, तू कशा प्रकारे जेवण बनवलं होतं आणि कुठलं जेवण तू बनवलं होतंस. तर तो सगळी हकीकत सांगते की जे तांदूळ आहेत ते माझे चोरीचे आहेत आणि मी त्याचाच व्यापार जास्त करतो, असं तो जे सगळं आहे हकीकत त्या साधू महाराजाला सांगतो. तर साधू महाराज म्हणतात की म्हणूनच माझी बुद्धी, तुझी खीर खाल्ल्यानंतर माझी जी बुद्धी आहे ती भ्रष्ट झाली होती. म्हणजे माझ्या ती चोरीचे तांदूळ होते, म्हणून माझ्या मनामध्ये ती खीर खाल्ल्यानंतर चोरीचा हा विचार आला की मी चोरी करावं म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी शुचिर्भूत झालो, जेव्हा मी स्नान वगैरे केलं, शुचिर्भूत झाल्यानंतर माझं जेव्हा पोट साफ झालं त्यावेळेस मला आठवलं की मी हे किती मोठं पाप केलं आहे आणि मी तुझ्या घरात चोरी केली आहे. तर जेव्हा माणसाची म्हणजे आपण म्हणतात ना की जसं अन्न खाल्लं तसेच आपली बुद्धी होते आणि जसं आपण पाणी पितो तशीच आपली वाणी होते. म्हणून कधीही अन्न खाताना, कोणाच्या घरचं अन्न खाताना खूप वेळा विचार करा. जर तुम्ही कोणाच्या घरचं अन्न खात असाल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा गायत्री मंत्राचा जप करा, जेणेकरून ते जे अन्नात असलेले वाईट विचार आहेत ते तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. तर जेव्हा पण तुम्ही श्री स्वामी समर्थ प्रत्येक घासापरत जप करणार तेव्हा त्या अन्नातील विचार, वाईट विचार निघून जातील. म्हणून परान्न का खाऊ नये त्याच्या मागचं कारण हे आहे. तर स्वामी भक्तांनो, कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.